शुभ सकाळ सगळ्यांना, कशा आहात सगळे? Good morning. तर भाजी बनवायचं काम चालू आहे. आज स्वयंपाक जरा लेटच केला. लेट म्हणजे आता जरा सव्वा नऊ वाजलेले इथं. बाकीचं सगळं काम आवरून घेतलं, कपडे वगैरे धुवून झाले, कारण आज पोरी शनिवारी सकाळची शाळा शाळेत गेल्या, हे पण कामावर गेले. कपडे वगैरे वाळत टाकले, झाडून वगैरे सगळं काम झालं. आणि मग आता म्हणलं निवांत स्वयंपाक करा. सकाळचा चहा नाश्ता झाला, भांडी घासली त्याची, आणि आता परत मी स्वयंपाक. तर शेंगदाणे भाजलेले आहेत, शेंगदाणे बारीक करायला जायचे बाईच्या इकडं. बाईची कडक कढई द्यायची आहे. तर चालले शेंगदाणे बारीक कराय. एक व्हिडिओ काढा म्हणलं. आता काय घरी पोरी गेल्या शाळेत, हे पण गेले कामा. आवरलं निम्म काम आवरलं आहे, निम्म अजून बाकी आहे. चला अजून भाकरी करायच्यात, आज काही चपात्या नाही बनवायच्या, आज भाकरीच बनवायच्यात ज्वारीच्या. भाजी केली आहे ह्याच्या कशाची डाळ आहे ही, मटकीची डाळ का मुगाची डाळ आहे? मूग डाळीची आमटी केली, मूग डाळीची आमटी केली आहे. तर आमटी झाली आहे, भाकरीसोबत आमटीच छान लागते. तर टाकली आहे फोडणी, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, बारीक करून आणायचे शेंगदाणे. भाकरी पण झाल्या आपल्या, ज्वारीच्या भाकरी केल्या अशा छान. भाजी झाली. चला आता भांडी घासायची. भांडी घासायची. तव्याचं कसं झालंय ते चपाती आणि भाकरी एकाच तव्यात म्हणलं की मग ते तेलकट तवा किती घासला तरी हे होतं, असा लाल लाल होतो तेलाने. आणि भाकरी वगैरे करायच्या म्हणलं की मग तव्याची का अशी अवस्था होते. तर चपात्यासाठी मी म्हणते हा तवा काळाच करून टाकावं, आणि काळा तवा केल्यानंतर कसं चपात्या जळत नाहीत. आणि भाकरीसाठी एक नवीन तवा घ्यावा असं मला वाटते. तर बघूया कधी घेते. चला बाहेर आज काय ऊन नाही आहे बरं का जास्त, शिरवळ आल्यासारखंच आहे, म्हणूनच कपडे लवकर धुवून टाकले आज. असं वातावरण आहे मस्त. आत्या काय घरी नाहीत, आत्या आणि बाप्पू ते ह्याला गेलेले इथं, ते आजी वारलेले ते आज त्यांचा दहावा वगैरे आहे, तर ते तिकडे गेलेले आहेत आत्या बाप्पू. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा कमेंट करून नक्की. Bye bye.